शिक्षण घेऊन उच्च शिक्षित होण्याबरोबरच एक माणूस म्हणून समाज घटकांच्या उपयोगी पडण्याजोगे स्वतःला घडवून आपल्या जीवनाचं सार्थक करा, असा मोलाचा उपदेश श्री व्यंकटनाथ शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती कुमुदताई दुबे यांनी श्री बालाजी कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलचे दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देताना केला. त्या पुढे म्हणाल्या की येणारे काळ स्पर्धेचा असून खडतर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. त्यासाठी विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय गाठण्यासाठी सातत्यानं परिश्रमाची कास धरावी. याचबरोबर आई वडील तसेच समाजातील सर्व घटकांचा सन्मान करत माणुसकी अंगीकारत चांगली व्यक्ती म्हणून देखील आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधावा, असं त्या म्हणाल्या. मंचावर उपस्थित मान्यवर संस्थेचे अध्यक्ष अवधूत ढोरे, संस्थेच्या उपाध्यक्ष कुमुदताई दुबे, संस्थेच्या सचिवा राजश्रीताई गोळे, संस्थेचे कोषाध्यक्ष राजेंद्र ताठे, जयश्री ताठे, संस्थेच्या संचालिका रुपालीताई ढेरे, मुख्याध्यापिका सारिका कडू, पर्यवेक्षिका मीनाक्षी महाजन, निरीक्षा वंदना भाकरे, पिंजर मुख्याध्यापक प्रदीप मुंदे, पिंजर पर्यवेक्षिका तवाडे, इयत्ता दहावीचे वर्गशिक्षक सुजित बनसोड, सारिका जळमकर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच दहावीच्या विद्यार्थी वेदिका घाटे, पार्थ शर्मा, सानिया तायडे, ईश्वरी सरोदे, श्रुती घाटे, यशस्वी गावंडे, प्रणव इंगळे, प्रणव सगणे, कुशाल पटेल, कल्पित देशमुख, दक्ष उंबरकर, स्वरित मुंदे, साक्षी खंडाळकर, आचल चक्रे, पार्थ देशमुख, संस्कृती दिवणारे, अपेक्षा गौरखेडे, खुशी टाले, श्रावणी वानखडे, ईश्वरी गावंडे या विद्यार्थ्यांनी शालेय जीवनावर आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन विनय मालठाणे आणि गार्गी माटोडे, आभार प्रदर्शन अनुष्का लवंगे. दहावीच्या विद्यार्थ्यांनी दिलेली भेटवस्तू डायस व नववीच्या विद्यार्थ्यांनी दिलेली भेटवस्तू स्नेहभेट शालेय उपयोगी देण्यात आली. INDIA NEWS R7 मुख्य संपादक अनवर खान.
Respected Meenakshi Mahajan madam, all the respected teaching and non-teaching staff, my dearest friends and my juniors. I am Swarit Munde and I am here to deliver this thanking speech on the occasion of farewell ceremony of class 10th batch 2024-25. Friends, I first came in the school on the morning of 1st July 2012. Now 13 years has passed. I do not remember well, but I must have cried a lot. But our teachers were there to make us smile. Joshi madam, Wankhede madam, Dahade madam and Ingole madam told us about the starting of this journey of unending education. Our schedule was to come to school. There are some girls and boys in the school. Either play with them or fight with them. If the teacher scolded
Dnyaneshwarji Dhere यांना मी प्रथम नमन करते. आता सध्याचे अध्यक्ष अवधूत ढेरे, सचिवा राजश्री ढेरे, कोषाध्यक्ष श्री ताठे सर, सहसचिव
परत जर आपण विचार केला की नेमकं प्रेरणा म्हणजे नेमकं आहे तरी काय, तर प्रेरणा म्हणजे अशी एक गोष्ट जो व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये ती करत आहे आणि त्याला पाहून आपण ती अंगीकृत करावी, त्याला म्हणू आपण प्रेरणा, राईट? तर ही आतापर्यंत आपल्याला शाळेच्या जीवनामध्ये आपल्याला ही गोष्ट शिकवली. आता याच्या एकदम ऑपोजिटमध्ये जाऊ, ठीक आहे. तर आता तुम्ही फिल्म पाहता, त्यामध्ये हिरो असतो, राईट? सलमान खान घ्या, शाहरुख खान घ्या, राईट? कोणाची हेअरस्टाईलसाठी तो प्रसिद्ध असेल किंवा कोणी एक है ना बाईक चालवणार आहे जो स्टंटने बाईक चालवतो, मग आपल्याला वाटतं की त्याच्यासारखीच आपण बाईक चालवायला पाहिजे. तर मग ही प्रेरणा आहे का? एखादी हिरोईन असेल फिल्ममधली, आता नवीन काळातली रश्मिका आहे, नाही का, मंदाना किंवा अजून दुसऱ्या कुठले असतील समजा, तर त्या लिपस्टिक लावतात घरातून बाहेर पडताना, आहे की नाही? किंवा दुसऱ्या कुठल्या असतील तर त्या फॅन्सी ड्रेस घालतात आणि त्यांचं जे जीवन कार्य असते, कार्य म्हणजे काही ठरलेल्या गोष्टी आहेत ते करतात. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत का? काय ही गोष्ट प्रेरणा आहे का? ही गोष्ट प्रेरणा आहे का हे समजणं फार इम्पॉर्टंट. तुमचंच उदाहरण घ्यायचं झालं तर आता तुम्ही 10वा वर्ग पास होणार. 10वा वर्ग पास झाल्याच्या नंतर कोणी असा एक विद्यार्थी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, जो म्हणेल की मला कोट्याला जायचं आहे MBBSच्या प्रिपरेशनला.